तर आपण कुठल्याही नागरी वस्तीवरती हल्ले केलेले नाहीत, तर दहशतवादी तळांवरती हल्ले केल्याची माहिती निवृत्त लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर यांनी दिली आहे. S-400 हे क्षेपणास्त्र महागडं आहे आणि त्याचा मुख्य उपयोग होणं अद्याप देखील बाकी आहे असंही निंभोरकर यांनी सांगितलंय. ड्रोनचा उपयोग नाही हे माहिती असून देखील पाकिस्तान वारंवार ड्रोन का पाठवतं अशी शंका सुद्धा निंभोरकरांनी व्यक्त केलेली आहे आणि त्यांच्यासोबत आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली आहे, आपण पाहूयात.
आपल्यासोबत लेफ्टनंट जनरल राजेंद्र निंभोरकर सर आहेत. सर, आपण पाहिलं ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली, तिथपासून आत्तापर्यंत जे काही एस्केलेशन आहे तर ते तुम्ही कसं वर्णन कराल?
जवळपास कालपर्यंत 300 ते 400 ड्रोन्स टाकले. आपण जवळपास सगळे ड्रोन नष्ट केले. काही ड्रोन्स त्यांचे आपल्या आपच नष्ट झालेले, मिसाईल्स पण काही होत्या त्या नष्ट झाल्या. आणि त्यामुळे पाकिस्ताननी याच्यात काय साध्य केलं हे ड्रोन आणि मिसाईल हल्ल्यामुळे हे काही समजत नाही. आणि यामुळे एकच गोष्ट आपली दिसते की भारताची जी अँटी एअरक्राफ्ट सिस्टम आहे, काउंटर ड्रोन जी क्षमता आहे ती खूप चांगल्या प्रकारची आहे, कारण की कोणत्याच ड्रोननी काही आपल्यावर नुकसान केलेलं नाही आहे.
पाकिस्तानची आत्ताची जी काही परिस्थिती आहे तर ती पाहता आपण काय त्याचं विश्लेषण करू शकाल? कारण त्यांचे ड्रोन जे आहेत ते आपली यंत्रणा हवेमध्येच नष्ट करते आणि आपल्याला जे काही स्ट्राईक करायचं आहे तो आपण करतो आहोत.
अजून आपण असं काही सांगू शकत नाही त्यांची यंत्रणा नष्ट झाली की नाही, कारण पहिल्या दिवशी जेव्हा झाले तेव्हा 6, 7, 8 तारखेला जेव्हा झाले तर तेव्हा आपण सांगितलं जी एअर डिफेन्स सिस्टम जो लाहोरची नष्ट केली आहे किंवा अजून एका दुसऱ्या ठिकाणाची नष्ट केलेली आहे. पण यावर ठामरित्या मी असं सांगू शकत नाही की ॲक्च्युली काय होतं, त्यांची आहे की नाही, त्यांची अल्टरनेटिव्ह सिस्टम, कारण की एकच सिस्टम कधी नसते, त्यांची कंटिन्जन्सी सिस्टम्स आहे. त्यामुळे असं गृहीत धरणं की पूर्ण नष्ट झाली आहे हे मला पटत नाही.
काहीच नाही, बरोबर.
आणि दुसरं, ज्या प्रमाणात त्यांनी ड्रोन्स पाठवले आहे मला एक थोडीशी शंका निर्माण होते आणि as a senior military professional मला असं वाटतं की का पाठवत आहेत, त्यांना माहिती याचा काय फायदा नाही आहे. एक छोटे ड्रोन पाठवले त्याच्या 5 kg एक्सप्लोजिव्हने काय होणार आहे? मग हे सगळे असे पाठवतात की अशी तर त्यांची अशी प्लॅनिंग तर नाही ना की आपले जे अँटी एअरक्राफ्ट गन्स कुठे कुठे डिप्लॉईड आहे, आपले जे सिस्टम्स आहे कुठे कुठे, त्याचे रेकी करून त्याचं फर्मअप करायचं आणि पुढे त्याचा उपयोग करायचा, ही एक गोष्ट असू शकते.
एरवी जो कॉन्फ्लिक्ट झोन मानला जातो तो पाकिस्ताननी का वगळलेला आहे?
एक डिसेप्शन नावाची गोष्ट असते, म्हणजे शत्रूला चकवायचं, शत्रूला चकवायचं की मी इथे मारणार आहे पण त्याला दाखवायचं मी दुसरीकडे मारणार आहे, त्याला डिसेप्शन म्हणतात. पण दुसरीकडे असं आहे की असं वाटतं की इथेच मारेल, मग त्याला रिइन्फोर्सिंग the perception असं म्हणतात, त्याला डिसेप्शन म्हणतात. जसं दुसऱ्या महायुद्धाचे सांगायचं म्हटलं म्हणजे डोहरल केले, जिथे आपल्याला हे करायचं होतं, हल्ला हिट करायचं होतं, तर तिथे त्या जागेवर आपण कमी बॉम्ब टाकले, म्हणजे मित्र देशांनी, आणि जिथे नव्हतं करायचं डबल टाकले, म्हणजे त्याला असं रे वा, जिथे आहे इथे डबल तर इथेच येईल, पण झालं दुसरं.
हिट करायचं होतं.
असं ते ह्या गोष्टी डिसेप्शनच्या नावाने असतात. तर तसं काहीतरी मला वाटतं आपले प्रोफेशनल त्याचं लक्ष ठेवतच असतील, पण ही एक गोष्ट त्यामध्ये बसते का, त्या सांध्यात बसते का, हे बघायला पाहिजे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.